ए सेवनमध्ये आपलं स्वागत. मी अनीस अहमद. पावाचे ठळक बातम्या. हिंगोली बंदला मोठा प्रतिसाद, कुठल्याही अनुचित घटना घडली नाही यासाठी हिंगोली पोलिसांनी ठेवला होता चोख बंदोबस्त.
परभणी येथे संविधान प्रतिकृती विटंबनेच्या घटनेप्रकरणी बारा डिसेंबरला हिंगोली बंदची हाक देण्यात येऊन निषेध नोंदविला. हा बंद संविधानप्रेमींनी सर्वत्र शांततेत संपूर्ण दिवसभर कडकडीत बंद ठेवून पाळल्याने व्यापाऱ्यांनीही या बंदला चांगला प्रतिसाद दिला. कोठेही अनुचित घटना घडू नये या दृष्टीने सर्वत्र चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. बारा डिसेंबर रोजी सकाळीच हिंगोली येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये अनेक संविधानप्रेमी उपस्थित झाले होते. व्यापाऱ्यांनीही सकाळपासूनच आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवली होती. महात्मा गांधी चौक, इंदिरा गांधी चौक, जवाहर रोड, छत्रपती शिवाजी महाराज पूर्णाकृती पुतळा, अकोला बायपास, नांदेड बायपास, बसस्थानक रोड यासह भाजी बाजार आदी ठिकाणी व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद ठेवला होता. त्याचप्रमाणे शाळा महाविद्यालय बंद ठेवण्यात आली होती. कृषी उत्पन्न बाजार समितीने देखील शेतीमाल खरेदी विक्रीचे व्यवहार बंद ठेवले होते. केवळ औषधी दुकाने, रुग्णालय तसेच काही महत्त्वाच्या बँका वगळता सर्वत्र कडकडीत बंद होता. बंद दरम्यान परभणी सारखी हिंसक घटना घडू नये म्हणून खबरदारीच्या उपाययोजनेसाठी संविधानप्रेमींनी डॉक्टर आंबेडकर पुतळ्यासमोरच मागण्यांचे निवेदन प्रशासनामार्फत राज्यपाल, मुख्यमंत्र्यांना पाठविले. हे निवेदन उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे, तहसीलदार श्रीकांत भुजबळ, उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश दळवे यांनी स्वीकारले. यावेळी दोन लहान मुलांच्या हस्ते हे निवेदन देण्यात आले. परभणी येथील घडलेल्या संविधान प्रतिकृतीची विटंबना केलेल्या घटनेची सीबीआय चौकशी करून दोषींना कठोर शिक्षा व्हावी. प्रकरणातील मुख्य आरोपीविरुद्ध संविधान प्रतिकृतीच्या विटंबनेबाबत राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. परभणी येथील झालेल्या जाळपोळ व दंगली संदर्भात निरपराध लोकांना घरात घुसून त्यांची धरपकड केली जात आहे, ती थांबविण्यात यावी. भविष्यात अशा घटना घडू नये यासाठी प्रशासनाने पावले उचलण्यात यावीत असे निवेदन नमूद केले होते. निवेदनावर मधुकर मांजरमकर, दिवाकर माने, रवींद्र वाडे, प्रकाश इंगोले, दीपक सोनवणे, योगेश नरवाडे, नितीन खिल्लारे, दिलीप भिसे, मिलिंद उबाळे, ज्योतिपाल रणवीर, लखन खंदारे, अक्षय इंगोले, निखिल खिल्लारे, रावण धाबे, प्रीतम सरकटे, आनंद खिल्लारे, विकी भालेराव, राहुल पुंडगे, संदीप बुक्तार, विशाल इंगोले, विनोद भालेराव, नागेश धुळे, प्राध्यापक U H Balkhande, Milind Kawane, advocate Anand Khillare, Tara Khandare, Indumati Mombade, Sandhya Kedar, Anita Watore, Anjali Ingole, doctor Swapnil Ingale, Prakash Raut, Sachin Tapase, Prakash Pathade, advocate S S Tagade Ahire आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. या बंद दरम्यान कोणतीही अनुचित घटना घडू नये या दृष्टीने जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश दळवे, पोलीस निरीक्षक नरेंद्र पाडळकर, जिल्हा पोलीस शाखेचे पोलीस निरीक्षक सुधीर वाघ, पोलीस उपनिरीक्षक शिवसाम घेवारे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. यावेळी राज्य राखीव पोलीस बल व पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी तैनात केले होते. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.